नमस्कार. सुखी जीवनासाठी घरगुती तोडगे. मुख्य दरवाजासमोर चपलांचा ढीग लावू नका. जी स्त्री कोणत्याही कामाशिवाय घरोघरी फिरत राहते अशा स्त्रीपासून लक्ष्मीही दूर राहते व आपणही त्यांच्यापासून दूर राहावे. महिलांनी भांडे घासल्यावर ते लगेच रॅकमध्ये लावावेत. तसेच किचन ओट्यावर पसारा करून ठेवू नये. गुरुवारी आणि सणासारख्या विशिष्ट तिथीला उंबरठ्यावर हळदीने लेपन करा. जेवताना मीठ मागणारी व्यक्ती ही गरीब होते आणि तिला आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते. महिलांनी एकादशीच्या दिवशी कधीही केस धुवू नयेत. या दिवशी केस धुतल्याने तुम्ही केलेले सर्व उपवास निष्फळ ठरतात. रोज प्रत्येक पत्नीने नियमितपणे आपल्या पतीसाठी प्रार्थना केल्याने पतीच्या वाईट गोष्टी, संकटे देखील दूर होतात. घरामध्ये तुळशीचे रोप नक्की असावे, परंतु ते थेट दारासमोर नसून घराच्या उजव्या बाजूला असावे. घराच्या उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावणे शुभ असते. स्त्रीने कुंकू दुसऱ्याला देऊ नये. जी महिला तुमची शत्रू असून देखील तुमची स्तुती करते आणि पाठीमागे द्वेष करते अशा स्त्रीपासून कायम दूर राहावे. अशा महिलेचा राहू बलवान असतो. दररोज संध्याकाळी घरात कापूर व दोन लवंग, एक वेलची नक्की जाळा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.